सभापती महोदय, सन्माननीय सदस्य दरेकर साहेबांनी जे प्रश्न उपस्थित केले त्यामध्ये विशेषतः निधी रायगड प्राधिकरणाला कधी देणार, पर्यटनचा निधी आवश्यक असेल तर तो घेणार का <clears throat> आणि त्याचं मूल्यमापन आणि आढावा आणि नेमकी कामं काय. तर सभापती महोदय, पहिला प्रश्नाचं उत्तर असं आहे की निधी रायगड प्राधिकरणाला वळता केलेला आहे, तो संपूर्णपणे त्यांच्या ताब्यात आहे. या वर्षीच्या बजेटमध्ये अजून वाढवून आपण त्या ठिकाणी देतो आहोत. नंबर 2, आज तरी पर्यटनाचा निधी तिकडे हवा आहे अशी स्थिती नाही, कारण पैशाविना काम अडलंय अशा पद्धतीची भूमिका नाही. आढावा आणि मूल्यमापन आपण सांगितल्याप्रमाणे आपलं म्हणणं खरं आहे असं मानून त्या ठिकाणी आपल्यासोबत आणि सन्माननीय सदस्य नार्वेकर साहेब यांना सोबत घेऊन आढाव्याची बैठक आपण घेऊ. कामाच्या बाबतीमध्ये अध्यक्ष महोदय, या ठिकाणी मला सांगावं लागेल की संपूर्ण रायगड किल्ला आणि परिसर याच्या संवर्धनामध्ये रायगड किल्ल्यावरील प्राचीन वास्तूंचे संवर्धन म्हणजे चित्त दरवाजा, नाना दरवाजा, कुलबाडा बुरुज, मदारी मेहतर समाधी, महादरवाजा, शिरकाई देवी मंदिर, वॉच टॉवर, राणीवसा, राजवाडा, अष्टप्रधाने वाडे, राजदरबार, नगारखाना, वाडेश्वर मंदिर, कुशाव्रत व इतर तलाव, बाजारपेठ, दारू कोठार, जगदीश्वर मंदिर, छत्रपती शिवाजी महाराजांची स्वतः समाधी, धर्मशाळा इथपासून विविध पाथवे सगळ्याचं मी प्रपत्र वाचू शकतो. या सगळ्या कामाचा आढावा आहे. 2017-18 पासून टप्प्याटप्प्याने ASIच्या मंजुरीने या कामाला सुरुवात झाली आहे. आपण म्हणाला ते खरं आहे, याच्या पाठपुराव्याची आणि मूल्यमापनाची आवश्यकता आहे. त्याची बैठक तातडीने घेण्यात येईल आणि त्यामध्ये जे जे तातडीने करणं आहे ते सरकार तातडीने करेल.